हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं GK star मराठीवर. माझं नाव सोनल सोळंके आहे आणि आज या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र पोलीस कॉन्स्टेबल 2024 परीक्षेमध्ये विचारलेले प्रश्न बघणार आहोत. व्याकरण आणि सामान्य ज्ञानाचे प्रश्न आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. 60 प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. जर तुम्ही कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण असणार आहे, कारण कशा प्रकारच्या परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जातात, सामान्य ज्ञानाचे कोणकोणत्या टॉपिकवरून प्रश्न येतात हे तुम्हाला यावरून समजेल. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा आपला पहिला प्रश्न आहे, जितेंद्रिय समासाचा प्रकार ओळखा. तर आपल्याला शब्द दिलेला आहे जितेंद्रिय, यामध्ये कोणता समास आहे ते आपल्याला ओळखायला सांगितलेलं आहे. तर पहिल्या प्रश्नाचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन डी, समानाधिकरण बहुव्रीही समास. तर पहिल्या प्रश्नाचा करेक्ट आन्सर काय होईल? समानाधिकरण बहुव्रीही समास. आजचा आपला दुसरा प्रश्न आहे, संधी विग्रह करा. शब्द दिलेला आहे आपल्याला कविच्छा. तर याचं करेक्ट आन्सर काय होईल? तर दुसऱ्या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन बी, कवी प्लस इच्छा. पहिला व्ही इथं असणार आहे. तर ऑप्शन बी हे या प्रश्नाचं करेक्ट आन्सर होईल. तिसऱ्या नंबरचा प्रश्न आहे, रू वर्णाचे उच्चार स्थानानुसार वर्गीकरण करा. रू वर्णाचे उच्चार स्थानानुसार वर्गीकरण करा. तर ऑप्शन दिलेले आहेत आपल्याला कंठ्य, तालव्य, मूर्धन्य आणि डी दंत्य. तर यातील करेक्ट आन्सर काय होईल? ऑप्शन सी मूर्धन्य हे या प्रश्नाचं करेक्ट आन्सर होईल. आपला चौथा प्रश्न आहे, अर्धा दंड असणारे पण अर्धी न होऊ शकणारी व्यंजने कोणती? चौथा प्रश्न काय आहे? अर्धा दंड असणारे पण अर्धी न होऊ शकणारी व्यंजने कोणती? तर याचं करेक्ट आन्सर काय होईल? ऑप्शन सी the हे या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे. पाचवा प्रश्न आहे, संधी करा ष्ट प्लस अंग. तर याचं करेक्ट आन्सर काय होईल? ऑप्शन सी षडंग हे या प्रश्नाचं करेक्ट आन्सर असेल. सहाव्या नंबरचा प्रश्न आहे, वरची खोली लहान आहे, अधोरेखित शब्द वाक्यात कोणते कार्य करतो? तर वर हा शब्द अधोरेखित केलेला आहे या ठिकाणी, तर याचं कार्य काय आहे? तर इथं हे ऑप्शन दिलेले आहेत मित्रांनो, तर लक्षात असू द्या. तर वरची खोली लहान आहे यामधील वर हा शब्द कोणते कार्य करतो? तर अव्यय साधित विशेषण. कशाचं कार्य करतो? अव्यय साधित विशेषणाचं कार्य करतो. पुढचा प्रश्न बघूया.
7 नंबरचा प्रश्न आहे, आमच्या क्रिकेटपटूंची वाहवा झाली. अधोरेखित शब्द वाक्यात कोणते कार्य करतो? तर अधोरेखित शब्द दिलेला आहे वाहवा, तर याचं करेक्ट आन्सर काय असेल? तर सातव्या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन ए नाम. पुढचा प्रश्न आहे, आठव्या नंबरचा प्रश्न आहे, सामासिक शब्द आपल्याला दिलेला आहे, त्याचं लिंग ओळखायचं आहे. तर शब्द दिलेला आहे बाई माणूस, याचं करेक्ट लिंग कोणतं होईल? तर आठव्या नंबरच्या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन सी नपुसकलिंग, हे या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे. 9 नंबरचा प्रश्न आहे, इकारांत नपुसकलिंगी नामाचे अनेक वचन कोण डॅश होते. तर यातलं कोणतं ऑप्शन करेक्ट असेल? तर ऑप्शन सी तेच राहते. तर इकारांत नपुसकलिंगी नामाचे अनेक वचन तेच राहते. 10 नंबरचा प्रश्न आहे, गणेश म्हणजे सर्वज्ञ, त्याला काय माहीत नसते. यामध्ये अधोरेखित सर्वनामाचा प्रकार ओळखायला सांगितलेला आहे. यामध्ये काय हा शब्द अधोरेखित केलेला आहे, तर हा सर्वनामाचा कोणता प्रकार आहे? तर 10व्या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन बी सामान्य. कोणता आहे सर्वनाम? सामान्य. तर 10व्या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन बी. 11वा प्रश्न आहे, विभक्ती प्रतिरूपक अव्ययाची विभक्ती ओळखा. शब्द दिलेला आहे आत, तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन डी सप्तमी. 11व्या प्रश्नाचा करेक्ट आन्सर काय असेल? ऑप्शन डी सप्तमी. 12वा प्रश्न आहे, पुढील वाक्यातील प्रयोग ओळखा. वाक्य दिलेलं आहे, वडिलांनी मुलाला शाळेत घातले. तर यामध्ये कोणता प्रयोग वापरलेला आहे? तर ऑप्शन बी कर्म भाव संकर प्रयोग हे या प्रश्नाचं करेक्ट आन्सर असेल. काय असेल? Option B.
आपला 13वा प्रश्न आहे, पुढील वाक्यातील समास ओळखा. वाक्य दिलेलं आहे, शैवाले गुंतले तरी पंकज हे शोभते. तर ह्यातला समास ओळखायला सांगितलेला आहे. तर ऑप्शन दिलेले आहे विभक्ती तत्पुरुष समास, अलुक तत्पुरुष समास, उपपद तत्पुरुष समास की नत्र तत्पुरुष समास. यातील करेक्ट आन्सर काय होईल? तर ऑप्शन सी नत्र तत्पुरुष समास हे या प्रश्नाचं करेक्ट आन्सर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे 14 नंबरचा, शब्दाचा प्रकार ओळखा. शब्द दिलेला आहे नदी, तर याचा प्रकार ओळखायला सांगितलेला आहे. ऑप्शन दिलेले आहेत आपल्याला तत्सम शब्द, तद्भव, देशी शब्द की परभाषीय शब्द. तर 14व्या नंबरच्या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे नदी हा शब्द कोणता आहे? तत्सम शब्द आहे. तर ऑप्शन ए हे या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे. 15 नंबरचा प्रश्न आहे, महिना हा शब्द कोणत्या भाषेतून मराठीत आला आहे? हा प्रश्न आपल्याला विचारला गेलेला होता. तर कोणत्या भाषेतून आलेला आहे महिना हा शब्द? तर ऑप्शन सी पारसी या भाषेतून मराठीमध्ये आलेला आहे. महिना हा शब्द कोणत्या भाषेतून आलेला आहे? पारसी या भाषेतून आलेला आहे मराठीमध्ये.
16 नंबरचा प्रश्न आहे, वाक्यप्रचाराचा अर्थ ओळखा. ढोलके वाजणे. तर वाक्यप्रचार काय दिलेला आहे आपल्याला? ढोलके वाजणे याचा अर्थ ओळखायला सांगितलेला आहे. तर या वाक्प्रचाराचा अर्थ काय होतो? तर 16व्या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन डी, गाजावाजा करणे. ढोलके वाजणे म्हणजे काय? गाजावाजा होणे. 17 नंबरचा प्रश्न आहे, वाक्प्रचाराचा अर्थ परत ओळखायला सांगितलेला आहे आपल्याला. आता वाक्प्रचार काय दिलेला आहे? कानामागे टाकणे. तर याचा अर्थ विचारलेला आहे. तर काय होतो? कानामागे टाकणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय होतो? तर दुर्लक्ष करणे. ऑप्शन ए हे या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे. 18 नंबरचा प्रश्न आहे, खूनचा समानार्थी शब्द आपल्याला विचारलेला आहे. तर खूनचा समानार्थी शब्द काय असतो? चिन्ह. ऑप्शन डी हे करेक्ट आन्सर असेल. 19 नंबरचा प्रश्न आहे, अलंकारिक शब्दाचा अर्थ विचारलेला आहे. शब्द दिलेला आहे आपल्याला इडलिंबू. तर याचा अर्थ काय होतो? आडदांड मात्र निर्गुणी व्यक्ती हा अर्थ इडलिंबू या शब्दाचा होतो. आडदांड मात्र निर्गुणी व्यक्ती. ऑप्शन डी ह्या प्रश्नाचा करेक्ट आन्सर असेल. 20 नंबरचा प्रश्न आहे, लेखन नियमानुसार बरोबर शब्द ओळखा. बरोबर व्याकरणाच्या दृष्टीने बरोबर शब्द खाली ओळखायला सांगितलेला आहे आपल्याला. तर यातला करेक्ट आन्सर काय असेल? तर ऑप्शन ए पोलीस हे लेखन नियमानुसार बरोबर असलेला शब्द आहे. तर ऑप्शन ए पोलीस हे शब्दाचं करेक्ट आन्सर होईल. 21 नंबरचा प्रश्न आहे, सूर्य डोंगराआड गेला अधोरेखित शब्द वाक्यात कोणते कार्य करतो? तर ह्यातील अधोरेखित शब्द आपल्याला दिलेला आहे डोंगराआड. तर हा शब्द वाक्यात कोणते कार्य करतो हे आपल्याला विचारलेलं आहे. तर या प्रश्नाचं करेक्ट आन्सर काय होईल? तर 21 नंबरचा प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन सी आधारपूरक हे कार्य करतो. काय करतो? डोंगराआड हा शब्द काय कार्य करतो वाक्यात? तर आधारपूरक हे कार्य करतो. पुढचा प्रश्न बघूया. 22 नंबरचा प्रश्न आहे, कॉलेजमध्ये असताना ती वक्तृत्व स्पर्धेत भाग घेत होती. वाक्याचा प्रकार ओळखायला सांगितलेला आहे. तर कोणत्या प्रकारचं वाक्य हे आहे? ऑप्शन बी केवल वाक्य या प्रकाराचं हे वाक्य आहे. पुढचा प्रश्न आहे, मीठ भाकर या समासाचा प्रकार ओळखा. मीठ भाकर हा शब्द दिलेला आहे आणि समास ओळखायला सांगितलेला आहे. तर कोणतं करेक्ट आन्सर असेल यापैकी? ऑप्शन सी समाहार द्वंद्व समास हे या प्रश्नाचं करेक्ट आन्सर असेल. 24 नंबरचा प्रश्न आहे, तू लाडू खाल्लास या वाक्यातील प्रयोग ओळखायला सांगितलेला आहे. तर कोणता प्रयोग यूज झालेला आहे इथं? तर ऑप्शन सी कर्तृकर्म संकर प्रयोग हे या प्रश्नाचं करेक्ट आन्सर होईल.
25 नंबरचा प्रश्न आहे, विभक्तीचे कारकार्थ, कारकार्थ असणार आहे या ठिकाणी. विभक्तीचे कारकार्थ सांगणारी चुकीची जोडी ओळखा. तर या पैकी करेक्ट आन्सर काय असणार आहे? ऑप्शन सी चतुर्थी अपादान ही चुकीची जोडी असणार आहे. तर 25 नंबरच्या प्रश्नाचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन सी चतुर्थी अपादान. 26 नंबरचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याची सामान्य ज्ञानाचे प्रश्न इथून सुरू होत आहेत. तर आपला पहिला प्रश्न आहे सामान्य ज्ञानाचा, महाराष्ट्र राज्याची स्थापना कधी झाली होती? ऑप्शन सी 1 मे 1960ला महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली होती. तर हे या प्रश्नाचं करेक्ट आन्सर असेल. 27 नंबरचा प्रश्न आहे, रोशा जमातीचे गवत कोणत्या जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर आढळते? रोशा जमातीचे गवत कोणत्या राज्यात, सॉरी, कोणत्या जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर आढळते? तर ऑप्शन ए धुळे, नंदुरबार आणि जळगाव या जिल्ह्यात रोशा या जमातीचे गवत मोठ्या प्रमाणावर आढळते. 28 नंबरचा प्रश्न आहे, एक लहरे औष्णिक वीज केंद्र खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर काय विचारलेलं आहे आपल्याला? एक लहरे हे औष्णिक वीज केंद्र कोणत्या जिल्ह्यात आहे विचारलेलं आहे. तर ऑप्शन डी नाशिक हे या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे. तर एक लहरे औष्णिक विद्युत केंद्र कोणत्या राज्यात आहे? तर नाशिक जिल्ह्यात आहे. 29 नंबरचा प्रश्न आहे, सिद्धटेक हे अष्टविनायक ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? सिद्धटेक हे अष्टविनायकाचे ठिकाण अहमदनगर या जिल्ह्यात आहे. तर सगळी औष्णिक भारतात असणारी, सॉरी महाराष्ट्रात असणारी सगळी औष्णिक विद्युत केंद्रे तुम्हाला माहीत असली पाहिजेत. ते एक्झाममध्ये विचारली जातात, हमखास विचारण्यात येतात. त्याचसोबत अष्टविनायकाची ठिकाणे, प्रसिद्ध धार्मिक स्थळे ही विचारली जातात. पुढचा प्रश्न बघूया. 30 नंबरचा प्रश्न आहे, ड जीवनसत्वाच्या अभावी कोणता रोग होतो? तर 30 नंबरच्या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन सी मुडदूस हा रोग ड जीवनसत्वाच्या अभावी होतो. आपला 31 नंबरचा प्रश्न आहे, ब्राह्मो समाजाची स्थापना कोणी केली? तर इतिहास या विषयातील हा प्रश्न आहे. तर ब्राह्मो समाजाची स्थापना कोणी केली होती? ऑप्शन ए राजा राममोहन रॉय यांनी केली होती. 32 नंबरचा प्रश्न आहे, लोकसभेच्या सभापतींना राजीनामा द्यावयाचा झाल्यास त्यांनी तो कोणाकडे सादर करणे गरजेचे आहे? तर लोकसभेचा सभापती राजीनामा कोणाकडे देतात? तर लोकसभेच्या सभापतींना राजीनामा द्यायचा झाल्यास तो कोणाकडे सादर करतात? तर ऑप्शन डी लोकसभेचा उपसभापतीकडे ते राजीनामा देतात. कोणाकडे देतात? लोकसभेचे सभापती आपला राजीनामा उपसभापतीकडे देतात. तर 33 नंबरचा प्रश्न आहे, सावित्रीबाई फुले यांचा जन्म कधी झाला होता? बी 3 जानेवारी 1831 हे या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे.
34 नंबरचा प्रश्न आहे, 34 नंबरचा प्रश्न आहे, T20 cricket world cup 2024साठी कोणता देश यजमान होता? तर खाली ऑप्शन दिलेले आहेत, त्यापैकी ऑप्शन डी अमेरिका हा देश T20 world cup 2024साठी यजमान होता. तर वेस्ट इंडिज आणि अमेरिका हे दोन देश यजमान होते आणि या स्पर्धेत अमेरिकेने पहिल्यांदाच एखाद्या ICC स्पर्धेचे आयोजन केलेले होते. पुढचा प्रश्न बघूया. 35 नंबरचा प्रश्न आहे, अभिनव बिंद्रा हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर ऑप्शन बी नेमबाजी. नेमबाजी या खेळाशी हा अभिनव बिंद्रा संबंधित आहे. 36 नंबरचा प्रश्न आहे, तराजूचे कार्य डॅशनुसार चालते. तर कोणत्या नियमानुसार तराजूचे कार्य चालते? तर संवेग अक्षयतेचा नियम, ऑप्शन बी या प्रश्नाचा करेक्ट आन्सर असेल. 37 नंबरचा प्रश्न आहे, सर्वसामान्य निरोगी माणसाचा रक्तदाब डॅश असतो. तर आपल्या सर्वांनाच माहिती आहे की नॉर्मल व्यक्तीचे रक्तदाब हा 80 ते 120 असतो. तर ऑप्शन ए हे या प्रश्नाचं करेक्ट आन्सर असेल. 38 नंबरचा प्रश्न आहे, पोलिओची लस कोणत्या शास्त्रज्ञाने शोधून काढली आहे? तर ऑप्शन बी साल्क हे या प्रश्नाचं करेक्ट आन्सर असेल. साल्क यांनी पोलिओची लस शोधून काढली होती. तर 39 नंबरचा प्रश्न आहे, चौंडी हे अहिल्यादेवीचे जन्मस्थान कोणत्या तालुक्यात आहे? तर 39 नंबरच्या प्रश्नाचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन बी जामखेड. 40 नंबरचा प्रश्न आहे, संत चोखामेळा यांचे समाधीस्थळ खालीलपैकी कोणते आहेत? बघा, या ठिकाणी समाधीस्थळही प्रसिद्ध व्यक्तींची विचारली जातात, संतांची, इतिहासातील प्रसिद्ध ज्या व्यक्ती होऊन गेल्या त्यांची समाधीस्थळही विचारली जातात. तर या ठिकाणी संत चोखामेळा यांचं समाधीस्थळ कुठे आहे ते विचारले गेलेलं आहे. तर 40 नंबरच्या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन डी मंगळवेढा. पोंगल हा सण खालीलपैकी कोणत्या राज्यात साजरा केला जातो? कुठे साजरा केला जातो? पोंगल हा तामिळनाडू येथे साजरा केला जातो. ऑप्शन बी हे या प्रश्नाचं करेक्ट आन्सर असेल. 42 नंबरचा प्रश्न आहे, पंडित हरिप्रसाद चौरसिया कोणते वाद्य वाजवण्यासाठी प्रसिद्ध आहेत? तर 42 प्रश्नाचं करेक्ट आन्सर काय आहे? ऑप्शन बासरी वाजवण्यासाठी प्रसिद्ध आहेत. कोण? पंडित हरिप्रसाद चौरसिया. 43 नंबरचा प्रश्न आहे, बालकवी हे कोणत्या कवीचे टोपण नाव आहे? तर बालकवी कोणाचं प्रसिद्ध टोपण नाव आहे? ऑप्शन डी त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांचं टोपण नाव आहे बालकवी. 44 नंबरचा प्रश्न आहे, अहमदनगर जिल्ह्यात किती विधानसभा मतदारसंघ येतात? तर तुम्ही ज्या राज्यातून फॉर्म भरत असाल त्या ठिकाणचं जे GK आहे ते तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. जर हा पेपर अहमदनगर जिल्ह्यात असणार आहे म्हणून त्या ठिकाणचा सामान्य ज्ञानामध्ये त्या ठिकाणाचे प्रश्न विचारले गेले आहेत. तर बघूया अहमदनगर जिल्ह्यात किती मतदारसंघ येतात. तर 45 नंबरच्या प्रश्नाचं करेक्ट आन्सर काय असेल? ऑप्शन बी 12. तर अहमदनगर जिल्ह्यात किती विधानसभा मतदारसंघ येतात? 12. 46 नंबरचा प्रश्न आहे, संभाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला होता? तर कोणत्या किल्ल्यावर झाला होता? संभाजी महाराजांचा जन्म हा पुरंदर किल्ल्यावर झाला होता. ऑप्शन ए हे या प्रश्नाचा करेक्ट आन्सर असेल. 47 नंबरचा प्रश्न आहे, ॲनी बेझंट व डॅश यांनी होमरूल चळवळ सुरू केली. तर ॲनी बेझंट आणि कोणी मिळून होम रूल चळवळ सुरू केली होती? तर ऑप्शन सी लोकमान्य टिळक आणि ॲनी बेझंट यांनी ही चळवळ सुरू केली होती. तर ऑप्शन सी या प्रश्नाचा करेक्ट आन्सर होईल. 48 नंबरचा प्रश्न आहे, दीक्षाभूमी हे स्थान कोणत्या शहरात स्थित आहे? तर दीक्षाभूमी कोणत्या ठिकाणी आहे? नागपूर. तर ऑप्शन ए करेक्ट होईल. 49 नंबरचा प्रश्न आहे, आर्य समाजाची स्थापना कोणी केली? तर स्वामी दयानंद सरस्वती यांनी आर्य समाजाची स्थापना केली होती. ऑप्शन डी करेक्ट आन्सर होईल. तर आपला 50 नंबरचा प्रश्न आहे, ग्लुकोमा हा रोग कोणत्या अवयवास होतो? तर ग्लुकोमा हा रोग कोणत्या अवयवाला होतो? डोळ्यांना हा रोग होत असतो. तर म्हणून ऑप्शन सी हे या प्रश्नाचा करेक्ट आन्सर असेल. 51 नंबरचा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय न्यायालयाचे मुख्यालय कोठे आहे? तर ऑप्शन ए हेग या प्रश्नाचा करेक्ट आन्सर असेल. तर आंतरराष्ट्रीय न्यायालयाचे मुख्यालय कुठे आहे? हेग या ठिकाणी आहे. 52 नंबरचा प्रश्न आहे, तंबाखूमध्ये डॅश हे धोकादायक रसायन असते. तर तंबाखूमध्ये काय असते? तर निकोटीन हे रसायन असते. ऑप्शन बी करेक्ट आन्सर असेल. 53 नंबरचा प्रश्न आहे, वस्तू व सेवा कराशी GST संबंधित घटना दुरुस्ती कोणती? तर GST संबंधित घटना दुरुस्ती कोणती झालेली होती ते विचारलेलं आहे आपल्याला. 53 नंबरच्या प्रश्नाचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन डी 101वी. 54 नंबरचा प्रश्न आहे, लक्षद्वीप बेटे डॅश येथे आहेत. तर लक्षद्वीप बेटे कुठे आहेत? तर ऑप्शन बी अरबी समुद्रामध्ये आहे. 55 नंबरचा प्रश्न आहे, महसूल खात्याचे ग्राम स्तरावरील दप्तर कोण सांभाळतो? हा प्रश्न विचारलेला आहे आपल्याला. तर काय विचारलं आहे? महसूल खात्याचे ग्राम स्तरावरील दप्तर कोण सांभाळतो? तलाठी हा महसूल खात्याचे ग्राम स्तरावरील दप्तर सांभाळत असतो. तर ऑप्शन डी या 55 नंबरच्या प्रश्नाचा करेक्ट आन्सर असेल. 56 नंबरचा प्रश्न आहे, जिल्हा नियोजन समितीचे सचिव कोण असतात? हा प्रश्न विचारलेला आहे आपल्याला. तर जिल्हा नियोजन समितीचे सचिव कोण असतात? जिल्हाधिकारी असतात. ऑप्शन बी करेक्ट आन्सर असेल. 57 नंबरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात कोणत्या साहित्यिकाचा जन्मदिवस हा मराठी भाषा दिन म्हणून साजरा केला जातो? तर कोणाचा जन्मदिवस मराठी भाषा दिन म्हणून साजरा करतात? तर वि वा शिरवाडकर यांचा जन्मदिवस मराठी दिन म्हणून साजरा केला जातो. ऑप्शन सी करेक्ट आन्सर असेल. 58 नंबरचा प्रश्न आहे, डिस्कवरी ऑफ इंडिया या ग्रंथाचे लेखक कोण आहेत? तर पंडित जवाहरलाल नेहरू यांनी हे पुस्तक लिहिलं आहे. तर ऑप्शन ए या प्रश्नाचा करेक्ट आन्सर असेल. डिस्कवरी ऑफ इंडियाचे लेखक असतील पंडित जवाहरलाल नेहरू.
59 नंबरचा प्रश्न आहे, भारतामध्ये केंद्रीय माहितीचा अधिकार अधिनियम कोणत्या साली लागू झाला? केंद्रीय माहितीचा अधिकार हा नियम कधी लागू झाला? 2005 या साली लागू झाला होता. ऑप्शन बी प्रश्नाचा करेक्ट आन्सर असेल. 60 नंबरचा प्रश्न आहे आणि आजचा आपला शेवटचा प्रश्न आहे, मराठवाड्यातील कोणत्या शहरात दक्षिणेतील काशी म्हणून ओळखले जाते? तर कोणत्या शहराला दक्षिणेतील काशी म्हणून ओळखले जाते मराठवाड्यातील? तर ऑप्शन डी पैठण या प्रश्नाचा करेक्ट आन्सर असेल. पैठणला दक्षिणेतील काशी म्हणून देखील ओळखले जाते. तर आज या व्हिडिओमध्ये आपण सामान्य ज्ञान आणि व्याकरणाचे प्रश्न बघितले. पुढेही आपण असेच आधीच्या वर्षामध्ये विचारले गेलेले प्रश्न बघणार आहोत. तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.